शेतकरी नेते बच्चू कडू यांनी स्वतः सांगितलेल्या साईड स्टोरीनुसार सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे चिडचिड करत होते आणि या बैठकीत मोठी खडाजंगी झाली, अशी माहिती रविकांत तुपकर यांनी दिली आहे. तुपकर यांनी स्पष्ट केले की तीस जूनपूर्वी कर्जमाफी देण्याचा निर्णय त्यांना मान्य नाही. नुकत्याच मुंबईत झालेल्या कर्जमाफी संबंधित बैठकीचा तपशील तुपकरांच्या वर्णनानुसार असा आहे की सात वाजता ठरलेली बैठक एक तास उशिराने म्हणजे आठ वाजता सुरू झाली आणि त्यात सुमारे दोन ते अडीच तास घमासान युद्ध झाले. मुख्यमंत्री म्हणाले की तुम्ही मला डिक्टेट करू नका, मी कसे बोलायचे ते ठरवेन. तर तारीख निश्चित करण्यावरून प्रचंड घोळ झाला. ज्येष्ठ शेतकरी नेते तारीख सांगण्याचा आग्रह धरत होते, पण सरकार म्हणाले की एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात उपसमितीचा अहवाल येईल आणि मग निर्णय घेऊ. मात्र शेतकरी नेते म्हणाले की उपसमिती नकोच, कारण वर्गीकरण हा सरकारचा विषय आहे. जसे कर्मचारी, अधिकारी, लोकप्रतिनिधी, पेन्शनधारकांना कर्जमाफी द्यायची नाही किंवा शहरापासून तीन किलोमीटर जवळच्या प्लॉटिंगमधील शेतकऱ्यांना द्यायची नाही, असे वर्गीकरण करण्यासाठी समिती आवश्यक आहे, असे सरकार म्हणाले. तारखेच्या आग्रहामुळे प्रचंड खडाजंगी झाली. दोनदा बैठक तुटायला आली. शेवटी तीस जून दोन हजार सव्वीस ही तारीख निश्चित झाली, जी सरकारने अशी घेतली की एकतीस मार्चपर्यंत कर्ज भरायचे असते, न भरल्यास पुढचे दोन महिने म्हणजे तीस जूनपर्यंत खाते एन पी ए होते आणि कर्जमाफी फक्त थकीत खात्यांनाच मिळते, म्हणजे थकीत झालेल्या शेतकऱ्यांना नवीन कर्ज मिळू शकेल. ही तारीख खूप लांबची आहे आणि वैयक्तिकरित्या रविकांत तुपकर यांना यात समाधान नाही, पण सगळे शेतकरी नेते एकत्र असल्याने वेगळी भूमिका घेता येत नाही. तरी आंदोलन थांबलेले नाही. नागपूरचे थांबले तरी इतर सुरूच आहेत. सरकारच्या निर्णयावर समाधानाबाबत तुपकर म्हणाले की कुणीच समाधानी नाही. त्यांना आठवड्यात कर्जमाफी हवी होती म्हणून आंदोलन उभे केले. हा मध्यमार्ग निघाला तरी सगळे शेतकरी नेते पुन्हा एकत्र येऊन उरलेल्यांना सामील करून महाराष्ट्रात लवकरच मोठे, व्यापक आणि सरकारच्या बुडाखाली आग लावणारे आंदोलन उभे करतील. आंदोलनादरम्यान बच्चू कडू आणि तुपकर यांच्यासह अनेकांच्या वक्तव्यांवरून वाद झाला, जसे आमदार मंत्र्यांना कापा असे म्हणणे, जे सह्याद्री बैठकीत निघाले आणि सरकारला जिव्हारी लागले. एका मंत्र्याने म्हटले की तुपकर म्हणाले मंत्र्यांना कापा, उद्या हे मंत्री झाले तर कोणाला कापतील? यावर तुपकर म्हणाले, हा शेतकऱ्यांच्या मुलांचा असंतोष आहे, शब्दशः अर्थ पकडू नका. रोज दहा बारा शेतकरी आत्महत्या करतात तेव्हा तुम्हाला वाटत नाही? तुमचे आमदार वाचाळवीर स्टेटमेंट देतात तेव्हा तुम्ही पाठराखण करता. आम्ही शेतकऱ्यांच्या भावना व्यक्त केल्या. हाणामारी ठोका म्हटले तर काय बिघडले? मला रिग्रेट नाही, पश्चाताप नाही, भूमिकेवर ठाम आहे. आणि जर सरकार लवकर कर्जमाफी, सोयाबीन कापूस भावाचा प्रश्न सोडवणार नसेल तर शेतकरी पुत्रांना ठोकाठोकीची भाषा करावीच लागेल, असा पर्याय नाही.